अस्सल घरगुती जेवण जेवण्याची इच्छा असणाऱ्यांसाठीच काळं चिकन जे मी खाणार आहे,
म्हणजे मी तेव्हा नवीन नवीन मुंबईत आलो होतो आणि मी फिश खायचो नाही पूर्वी.
त्यामुळे मला चिन्मय वाढतोय. तुझा चेहरा कट होतोय.
हां, अच्छा, हे माझ्या लक्षात नाही आलं.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? आम्ही पण अगदी मजेत आहोत. आणि थंबनेल वरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे हा. आम्ही चाललोय खादाडी करायला. कुठे चाललोय?
आपण चाललोय अ, महेश मांजरेकर सरांचं अ, गोरेगावमध्ये एक रेस्टॉरंट आहे सुखा सुखी नावाचं, तर तिथे आम्ही खादाडी करायला चाललोय. बाहेर प्रचंड थंडी आहे, त्यामुळे साधारणपणे गाराच पडतायत की काय इतका फील आहे. पण अ, खाण्यासाठी काही यार, कमॉन, जाऊया खाऊया.
आणि आज आम्हा दोघांनाही सुट्टी आहे, मोकळा वेळ आहे, तर म्हटलं की चल जाऊन खादाडी करूया आणि त्याचा व्लॉग करूया.
हम्म.
म्हणजे सगळ्यांना पण कळेल की म्हणजे जे जे माझे व्ह्युअर्स आहेत यूट्यूबवर त्या सगळ्यांना, फेसबुकवर सगळ्या सगळ्या माझ्या प्रेक्षकांना कळेल की कसं आहे बाबा महेश मांजरेकर सरांचं सुखासुखी हे हॉटेल. तिथे नॉनव्हेज मिळतं, तिथे छान व्हेज मिळतं, तिथे मला कळलंय मोदकही मिळतात ना.
हम्म. मी फार पूर्वी त्यांच्या घरी जेवलो होतो, तर आउटस्टँडिंग स्वयंपाक असतो त्यांच्या घरचा आणि हो,
काय सांगतोस? अरे हा, राईट राईट, हो
खूप कमाल अ, असतं. तर ती टेस्ट आहे का बघूया आपण तिकडे जाऊन, कारण ते क्लेम करतात की आमच्या घरच्या रेसिपीज, घरचे मसाले असं सगळं वापरून आम्ही बनवतो.
हो, चला चल.
सो आम्ही जाऊन बघतो आता काय आहे तिकडे.
हां, तर तू कम्पेअर कर आणि आम्हाला सांग की कसं वाटलं. येस, मग बघा पूर्ण व्हिडिओ.
येस, खाऊया.
अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि आता आम्ही खूप खाणार आहोत, ते नक्की बघा. <laughs> सो आता इथे आलेलो आहोत आम्ही. हे आहे मांजरेकर, काय लिहिलंय, मांजरेकरांच्या स्वयंपाकघरातून.
मांजरेकरांच्या स्वयंपाकघरातून
तर त्यांच्या स्वयंपाकघरातल्या रेसिपीज आहेत या रेस्टॉरंटमध्ये. So I am really excited. आणि काय काय खायचं, म्हणजे काय वाटतंय तुला, काय काय खाऊ? अजून मेन्यू काय?
चिकन खाऊया, एक फिश खाऊया आणि एक व्हेजमध्ये काहीतरी खाऊया.
व्हेजमध्ये खाऊया. हां, असं आम्ही तिन्ही ट्राय करतो, म्हणजे तुम्हाला कळेल एक्झॅक्टली काय काय आणि खरंच मांजरेकरांच्या किचन किचनमधून स्वयंपाकघरातून आहे का. तर चल जाऊया.
चला.
आणि आता आल्या आल्या एक छान असा अँबियन्स आहे, छोटूसं देऊळ आहे मारुती रायाचं आणि खूप छान वाटतं कारण की असं गावाला गेल्यासारखं एकदम फील आहे याचा. आणि I guess वर एसी पण आहे आणि झाड. ओ चिन्मय म्हणतो झाडाबद्दलही सांग, तर वडाचं झाड आहे ना, पारंब्या, कारण की वडाच्या आहेत, त्यामुळे खूप भारी. आणि यांचं इथे स्पेशल लिहिलेलं आहे काय काय आहे.
तर बघूया काय काय मिळतंय यातलं, लिहिलेलं तर आहे. आणि खूप खाऊया, खूप भूक लागली. तर छत्रपती शिवाजी महाराजांची छान अशी मूर्ती पण इथे आहे. तर इंटिरियरचा विचार करताना हा पण त्यांनी व्यवस्थित विचार केलाय. तर I am to excited, कारण की आता इथे त्यांचं ए सी सिटिंग आहे, त्याच्यामध्ये जाऊन बसतो, कारण की आता खूप घाम येतोय. सो चला आपण जाऊन ए सी मध्ये बसूया. आणि मांजरेकर सरांसारखंच इथे स्पष्ट लिहिलेलं आहे, फक्त अस्सल घरगुती जेवण जेवणाची इच्छा असणाऱ्यांसाठीच, त्यामुळे त्यांनीच या इथे आणि साठीच only for authentic home cook food lovers.
साठीच
So ते आम्ही आहोत, कारण की माझे सगळे रील सगळे आपण घरगुतीच खाण्यांचे असतात, त्यामुळे माझ्यासाठी परफेक्ट असं आहे. आता बघूया काय काय मिळेल. काय काय दिसतंय रे
मिसळपाव वगैरे पण दिसतंय मला.
आता? मिसळपाव लंचच्या वेळेला.
नाही नाही दिसतंय म्हणजे नाही नाही दिसतंय आहे का बघितलं पाहिजे.
<laughs>
बोंबील बटाटा करी वगैरे आहे किंवा घोसाळी, ते मला माहित नाही.
ओके, पण ते सुका बोंबील असणार.
आपण फिशमधलं काय आपल्याला एवढं नॉलेज नाही.
हा बोंबल. हा
तर let see आपण काय काय करू शकतो ते.
आज तू ऑर्डर कर चिन्मय, मला तर वाटतंय डायरेक्ट, म्हणजे कारण की असंही ते मेन्यू कार्ड त्या साईडला आहे.
ओके,
तर एक व्हेज तू म्हणालास, एक नॉनव्हेज म्हणालास, म्हणजे नॉनव्हेज चिकन म्हणाला आणि एक फिश म्हणालास.
येस, बघतो जरा, ठरवतो.
अभ्यास चाललेला आहे. त्या दादांनी मला की येऊन दिलेलं आहे मेन्यू कार्ड, कारण की मला असं उलट बघता येत नाही, हा त्यामुळे ते.
ते काचेच्या आतमध्ये आहे
तर असं हे आहे मेन्यू कार्ड, तुम्हाला दिसतंय का? तसा लिमिटेड मेन्यू आहे, पण अगेन it's from सरांच्या किचनमधून आहे, त्यामुळे जेवढं आपण घरी बनवतो तेवढंच आहे. हे काही असं मल्टी क्युझिन रेस्टॉरंट वगैरे तसं एक्सपेक्ट करू नका. आता इथे मिसळ पाव आहे.
भाजी.
अच्छा, पातळ भाजी पाव. ओ खूप छान छान आहे. तुम्हाला दिसतं का मेन्यू? तर यातलं काय घ्यायचं एक्झॅक्टली खूप मोठा प्रश्न आहे मला.
चिकन आहे, हे व्हाईट आहे, हे स्पेशल चिकन ये मालवणी मालवणी
आता आपल्याला किचन मध्ये बघता येत आहे, thank God. आणि स्वतः शेफ बनवतायत. आणि काळं चिकन जे मी खाणार आहे ते काळं चिकन इकडे आहे. आणि ते प्रॉन्स पण आहे, पण मी प्रॉन्स नाही, कारण की कालच माझे प्रॉन्स खाऊन झालेले आहेत. त्यामुळे आपण एक चिकन, मस्त कलर खूपच छान आहे याचा. आणि हा मालवणी मालवणी चिकन आहे. आणि इतकं गोड छान इथे ना, भांडी इतकी छान छान आहेत, घरात आपल्या असतं तसं तर ऍक्च्युली होम कुक्ड मील मील असणार आहे. त्यामुळे I am really excited. तोंडाला खूपच पाणी सुटलंय माझ्या. आणि वा, असं किचन मध्ये पण आपल्याला मिळालं बघायला काय काय. आता आपण पटकन जाऊया आणि ऑर्डर दिलेली आहे ती खाऊया. तर आता आम्ही बऱ्याच गोष्टी मागवल्या, त्यातली एक ऑर्डर आलेली आहे आणि काय आलंय ते आणि काय काय ऑर्डर केलं ते चिन्मय सांगणार आहे. कमान.
ते बोंबील फ्राय आहे. आपण फिशमध्ये एक गोष्ट सांगितली आहे, चिकनमध्ये एक गोष्ट सांगितली आणि व्हेजमध्ये एक गोष्ट सांगितली. तर बोंबील फ्राय आलंय. आता काळं चिकन, काळं चिकन.
चिकनमध्ये आपण काय सांगितलं? काळं चिकन जे इथली स्पेशालिटी आहे आणि आम्ही मटकी उसळ सांगितली आहे.
हम्म. हम्म. जी आम्ही मी खाल्ली ऑलरेडी
आणि हां, आम्ही ऑर्डर करून खाल्ली होती.
घरी, मस्त असते.
आम्ही हे गोरेगावमध्ये, तर हे गोरेगावमध्ये आम्ही राहतो, त्यामुळे मग आम्हाला पटकन ऑर्डर मिळाली होती झोमॅटोवरून. सो आत्ता बोंबील फ्राय आलेले आहेत, ते छान दिसत आहेत, मस्त क्रिस्पी, आणि चटणी येते, त्याचीच आम्ही वाट बघतोय.
चटणी येते म्हणून थांबलोय.
<laughs> तर मी सांगितलं की काय काय ऑर्डर केलं ते सांगून. आणि हां, आपण पोळी सांगितली आहे, चपाती आणि दोन सोलकढी.
हम्म.
आता बघूया कसं कसं काय काय येतंय. आता चटणी यायला खूप वेळ लागतोय, त्यामुळे मला भूक लागली आणि मी सुरुवात करते. तर बोंबील मस्त क्रिस्पी आणि लुसलुशीत आहे, त्याने मी सुरुवात करते. एवढ्या सगळ्यावर एकच लिंबाची फोड दिलेली आहे, त्यामुळे मी याच्यावर थोडी असं पिळते लिंबू आणि याच्यावर सगळ्यावर पडते. चालेल ना तुला चिन्मय? ओके. आणि आता आपण तोडूया. हे खूपच मऊ आणि लुसलुशीत. ओ ओ nice, very nice, very nice, खूपच छान आहे. अजून एक प्लेट मागवावं असं मला वाटतंय, पण सगळं थोडं उशिरा येतं, त्यामुळे <laughs> जे मागवले ते खाऊया. व्हेरी नाईस, खूपच भारी. चटणीची गरजच नाही ॲक्च्युली, नुसतंच खूपच छान लागतंय. कमाल. सुरुवात करच ना.
हो, करतो.
आणि आम्हाला सांग ना, तू त्यांच्या घरी जेव्हा खाल्लं होतंस तेव्हा कसं काय होतं?
सो त्यांच्याकडे ना अ, चांगला मोठा बुफे लागल्यासारखं भरपूर काय काय होतं.
हां.
कमाल. सो ग्रेव्ही होती, राईस होता आणि मी ना फिश, म्हणजे मी तेव्हा नवीन नवीन मुंबईत आलो होतो आणि मी फिश खायचो नाही पूर्वी, म्हणजे त्याचा वास आणि हे सगळं मला नाही आवडत. अजूनही काय खूप असं खवय्यासारखं फिश खातो असं अजिबात नाही आहे. पण अ, तेव्हा त्यांच्या घरी अ, कमाल अ, छान त्यांनी टेबलवरती मांडलं होतं सगळं जेवण आणि मी आपलं आता काय सगळे जेवतात तर मी पिअर प्रेशरमध्ये घेतलं.
हा.
असा भात आणि ती फिश करी घेतली.
हम्म.
असा पहिला घास खाल्ला आणि मला असं लो, हे काय आहे?
<laughs>
केवढं भारी आहे. खूप कमाल त्यांच्याकडची टेस्ट आणि असं घरगुती.
हो.
म्हणजे मी ते फिश पण खाल्लं, त्याचाही अजिबात वास येत नव्हता आणि मग मला कळलं की लोक एवढी क्रेझी काय आहेत फिशसाठी.
काय फिश साठी
आता तो कुठला मासा होता काय मला नाही आठवत. I think pomfret किंवा असा कुठला तरी असावा किंवा नाही, बोंबील नव्हता, सुरमई I think होता का पॉम्फ्रेट होता, कुठला तरी एक होता, बट अमेझिंग होता.
बोंबील पण असू शकतो, कारण की बोंबील लावा. अच्छा, ओके. ऑर्डर आलेली आहे, चटणी पण आणि सगळंच एकत्रच आलं. सो दादा पोळी लागेल हा एक्स्ट्रा. तू खाणार आहेस आणखीन पोळी?
नाही, भात खायचा.
ओके, आणखीन एकच पोळी. हम्म.
आणि सोलकढी द्या.
आता तू घे.
आणि चटणी बघ किती छान दिली.
हा, भांड खूपच छान आहे ना.
तुला देऊ?
हो. हम्म. आणि आम्हाला तर सांग कसं वाटतंय तुला.
हम्म. वा वा वा, खूप फ्रेश आणि बाहेरून क्रिस्पी, आतून लुसलुशीत.
नाईस,
वा, छान, मस्तच.
कमाल. चिन्मयनी मला चटणी वाढली आहे आणि मी थोडी थोडा मगाशी बोंबलाचा तुकडा घेतला होता. ॲक्च्युली याच्यामधले काटे पण खातात बोंबलामधले, पण मला आता चटणी ट्राय करायची आहे. हम्म, हम्म. नंतर तिखट होत जाते.
मस्त चटणी.
मस्त, खूपच छान आहे, अगदी माउथ मेल्टिंग आणि अमेझिंग. मला पोळी आली, मी पोळीबरोबर एक तुकडा घेऊन बघते असं, कारण की माझी दीदी फिश आणि असा ड्राय फिश खाते, म्हणजे फ्राय फिश खाते. पोळी तर अमेझिंग आहे,
हम्म, पोळी खूप कमाल असते इथली.
अमेझिंग म्हणजे व्हेरी नाईस. तर मी बोंबील संपवते आणि हे आले काळा चिकन आणि ही मटकी उसळ, त्याबद्दल त्याबद्दल सांगते. आधी मी फक्त बोंबील संपवते कारण की हे थंड.
किती छान आहे, त्याच्यावरती एक अंड आहे असं मस्त ठेवलेलं, बॉइल्ड एग.
<laughs> हम्म. मी आधी बोंबील संपवते आणि तुम्हाला सांगते काळं चिकन कसं आहे. चिन्मयने सुरुवात केलेली आहे माझा, कारण की फिश आत्ताच संपून झालाय, खाऊन झालाय, <laughs> संपून झालाय. आणि शास्त्र असतं काय, लिंबूवर, सॉरी कांद्यावर,
कांदा कांदा लिंबू मीठ.
हं, ते आधी. हां, आणि आता आम्हाला सांग कसं आहे.
हम्म.
काळं चिकन हे मी घरी करून बघणार आहे एकदा आता, आणि मोठ्या रेसिपीमध्ये.
हां, त्याला कांदा आणि खोबरं काळं भाजायला लागतं ना.
हां हां,
तर ओ वा, हा हा हा, मौज.
मजा. आणखीन एक पोळी सांगायची तुला.
नाही, मी भात खाईन, नको.
<laughs> आणि मटकी उसळ
खातो, अजून खाल्ली नाही.
दिसतीये तर अमेझिंग, कलर खूपच छान आहे त्याचा.
व्हेजिटेरियन असाल ना तर मटकी उसळ एक हजार एक टक्के ट्राय करा. खूप चांगली स्पायसी मस्त मसाले विसाले, हा हा, कमाल आहे कमाल. सगळं चांगलं निघालं यार, खूप भारी.
मैंने चार पीस आले होते बोंबीलचे, त्यातला एकच पीस खाल्लाय, त्यामुळे मी दोन खाऊन झालेले आहेत. आता तिसरा पण मीच खाणार आहे, कारण की तो खात नाहीये, कारण की सध्या जरा बाहेरचं जास्त होत असल्यामुळे तो बरोबर मोजून त्याच्या डाएटमध्ये जे जे बसेल ते खातोय, पण मी खाऊ शकते. आणि आता मी घेताय घेतीये काळं चिकन. आता याचा कलर तर अमेझिंग आहे आणि हे मी खरंच करणार आहे आणि एक मोठ्या छान अशा रेसिपी ब्लॉगमध्ये करणार आहे, जे मी जनरली खरडा चिकनच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. मला एक वाटी मिळेल दादा? आणि अंड ए मी घेऊ का रे? चालेल? मला ॲक्च्युली आवडतं बॉइल्ड एग. मी वाटी मागवली आहे कारण की मला ते मटकीची उसळ आहे ती वेगळ्या वाटीमध्ये हवी आहे, असं मला खाली चिन्मयने केलं आहे तसं नको, कारण की मी फिश पण खाते एका साईडला. सो आता ते दादा हां दिले, ये लगेच मिळाली झटपट. आणि याचा कलरच बघून खूपच छान वाटते. यम्मी. ओ my God, ह्याचा वास नाईस.
पंद्रह दिन है, दिसंबर में जा रहे हैं हम.
मी आणखीन एक पोळी माग <laughs> आधी मी व्हेज, कारण की मला व्हेज खायला खूप जास्त आवडतं. ओ, नारळाचं वाटण आहे याच्यामध्ये. आणि आता का काळं चिकन. अरे हा, सोलकढी पण आली आहे.
राजस्थान घूम के आए, मेरे को घूमने आने के बाद राजस्थान घूम के आए बहुत दिल्ली तुम कब गए?
वाह, एक ग्लास, आणखीन एक ग्लास. <laughs> आता काळं चिकन दाखवते ना. <clears throat> So हे अंड आणि काळं चिकन. असं मी आता एक छान असा मस्त बाईट करते तयार. आणि
मोबाइल बंद रहेगा.
हम्म, वेगळी टेस्ट आहे. खोबऱ्याचं प्रॉपर असं भाजल्याचा एक आफ्टर टेस्ट येते याला, पण मज्जा, वेगळा फ्लेवर. कारण की आपण जनरली असं, आता मी मुंबईत आहे त्यामुळे किंवा घाटावरचं जरी चिकन म्हटलं ना, त्याच्यामध्ये खोबरं असतं, ते साधं आपण तव्यावर वाटून भाजून, तेलात भाजून वगैरे करतो. ओलं खोबरं असो किंवा सुकं खोबरं, हे चुलीवर भाजलेलं किंवा प्रॉपर भाजलेलं खोबरं जाणवतं याच्या आफ्टर टेस्टमध्ये, राईट?
तुम्ही टेकले, मी नाही टेकलो.
Amazing, amazing. आणि मी नुसतं खाऊन दाखवतो.
हं.
वा, सुट्टी सुट्टी सुट्टी. आणि आम्ही आता मागवला इंद्रायणी राईस, जो चिन्मय परत शूट करण्याच्या आधीच सुरू झालाय.
नाही, कालवलंय, अजून खाल्लेलं नाही मी.
हा, तो इंद्रायणी राईस कसा लागतो ते सांग.
हं. हो, मीठ नाहीये भातात.
नाईस.
आपल्या घरी पण नसतं.
हा
पण बाहेर जनरली असतं. पण छान लागते भाताबरोबर. भाताचं एक इंद्रायणीची मजा तर इंद्रायणीतच आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना चिकट-चिकट आवडत नाही.
हा
पण मला आवडतं. मला कुठल्याही प्रकारचा कसाही भात आवडतो.
हो, चिन्मय भात खाणारा माणूस आहे, त्यामुळेच आमचं जमलंय असं म्हणता येईल.
<chuckles>
<laughs> आणि तो अगदी घरात जेवल्यासारखंच जेवतोय आता. हम्म.
मी हातानेच खातो बाबा. मला चमच्याने जमत नाही भात खायला.
हम्म.
एस्पेशली.
हम्म.
म्हणजे आहे पण.
येस. आता माझा एक हात शूट करण्यात बिझी आहे, त्यामुळे मला चिन्मय वाढतोय. सो हा वाढ थोडा अजून, आणि मला उसळ वाढ. होतंय की नाही? काळं चिकन मी थोडं ठेवलंय, पण उसळ मला व्हेज जास्त आवडतं खायला, त्यामुळे उसळ कमालच आहे, मटकीची उसळ. बस बस बस, थांब जरा, थांब जरा.
संपूर्णच टाक ना आता.
मी ऍक्च्युली दोन पोळ्या खाल्ल्या, त्यामुळे.
दोन नाही, तीन.
अरे हा, तीन पोळ्या खाल्ल्या. चिन्मय काय रे.
मी मोजतोय. हं.
आणि इंद्रायणी राईस, आता तो हाताने जेवलाय तर मीही हातानेच जेवतीये.
थोडं मीठ घे, मीठ. थोडं रागेत.
तूच दे ना. बस बस बस. मी वरून शक्यतो टाळते मीठ घेणं, कारण की मला असं कळलं की त्याने बीपी होऊ शकतो, त्यामुळे.
मस्त. हे कॉम्बिनेशन, हे छान होतंय कॉम्बिनेशन खूपच.
इंद्रायणी भात.
इंद्रायणी भात आणि मटकीची उसळ.
लोक शिव्या घालतील की आपण मांजरेकरांच्या हॉटेलमध्ये येऊन मटकीची उसळ इंद्रायणी भाताचं कौतुक करतोय. बट यार म्हणजे खाल्लं ना, काळं चिकन पण खाल्लं, तेही चांगलं आहे.
बोंबील पण खाल्ले, बोंबील पण खाल्ले आपण.
हो मग डेफिनेटली खाल्लं तर हेही खाल्लं पाहिजे यार.
हा पण
हे मिळतं आहे तर घ्यायचं ना, एवढं काय. मस्त आहे आणि भारी.
खूपच भारी. आता मी थोडंसं काळ्या चिकन बरोबर इंद्रायणी कधी फेल नाही होत.
दुसरा देऊ का राईस?
नाही, इथेच याच्यामध्येच करते मी, कारण की अजून मी राईस नाही खाऊ शकणार, खूप झालंय. हम्म गंमत आहे.
चांगला आहे.
हम्म
राईस बरोबर मस्त लाग, जास्त खुलून येते त्याची टेस्ट.
हा, राईस बरोबर जास्त काळ्या चिकनची टेस्ट खुलून येते. त्यामुळे मजा आली. दुपारचं जेवण आता मी तर घरी जाऊन झोपणार.
मला जायचंय आणि लांब ठाण्याला.
ऑल the best. मी तर घरी जाऊन एक वामकुक्षी काढणार. पटापट हे जेवण संपवतो. मला तिथे ना उकडीचे मोदक अवेलेबल आहेत का बघते मी, आणि ते कसे आहेत ते सांगते, नाहीतर आपण बघूया काय काय अजून खाता येत आहे.
हा, तुडुंब जेवून बाहेर पडलेलो आहे आणि आता मी एक्झॅक्टली किती बिल झालं ते तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की हे स्वस्त आहे का महाग आहे. आता सेलिब्रिटीचं रेस्टॉरंट आहे म्हटल्यावर आपल्याला असं वाटतं अरे किती काय असेल बाबा, महाग असेल का, कारण की शिल्पा शेट्टीच्या रेस्टॉरंटमध्ये पण आपल्याला जायचं आहे आणि ते थोडं एक्सपेन्सिव्ह आहे असं मला कळलंय. पण आपल्या मांजरेकर सरांचं किती एक्सपेन्सिव्ह आहे हे आपण जरा बघूया. तर आम्ही एक बोंबील फ्लाय फ्राय, एक ब्लॅक चिकन, एक मटकी उसळ, चार चपाती, एक इंद्रायणी भात, दोन सोलकढी आणि एक बिसलेरी असं मागवलं होतं. तर या सगळ्याचं बिल झालंय बाराशे चौसष्ट रुपये, म्हणजे one thousand two hundred sixty four rupees झाले. आणि which is मला असं वाटतं एकदम करेक्ट आहे,
व्यवस्थित आहे, खूप महाग नाहीये आणि अगदी स्वस्त पण नाहीये, पण एसी हॉल आहे, बसायला व्यवस्थित जागा आहे आणि सर्व्हिस आहे. सो मॉडरेट रेट्स आहेत.
हा. आणि ना त्यांच्याकडे ज्या भांड्यांमध्ये सर्व करत होते ती इतकी गोड गोड आणि छान भांडी होती की ते ऍक्च्युली घरातल्या भांड्यांसारखं होतं.
मस्त.
आणि स्टीलची स्टीलचं ताट होतं, वाट्या पण स्टीलच्या, चमचे पण स्टीलचे आणि सगळं असं छान घरगुती आपण घरी जेवतो ना तसं अगदी फील होतं. तुला काय सांगायचंय का?
मला पण छान वाटलं. मला म्हणजे फूड तर छानच होतं. अ, म्हणजे अ, आता मी काय खरं तर माझ्यासाठी खूप चुकीची जागा आहे, कारण की मी एवढा मासे खवय्या नाही आहे. म्हणजे खवय्या असलो तरी मासे फार सिलेक्टिव्ह, मी काही काही दोन चारच गोष्टी खातो माशांमधल्या. ओले बोंबील असतील, प्रॉन्स असतील किंवा सुरमई असेल, हे दोन तीनच प्रकार मी खातो. कधी अ, हे खातो आपण तिसऱ्या काय म्हणतो, शिंपले, क्लॅम, आणि अ, कधी अ, खेकडा खातो.
तिसऱ्या क्लॅम्स, हा शिंपले शिंपले खातो, खेकडा खाल्ला तर.
खेकडा खूप आवडतो मला खायला.
पण अजून बरेच प्रकार, मांदेली असते किंवा जवळा, सुके बोंबील.
पण हा ते जवळा किंवा आता इथे ना यांच्याकडे अ, वांगी जवळा वगैरे मिळतं.
हा हा
तर मला ना अ, म्हणजे मी कधी लहानपणापासून खाल्लेलं नाही ना तसं जवळा वांगी वगैरे, तर त्याच्यामुळे मला थोडंसं ते माहीत नाही, मला असं वाटतं की नाही हे कसं खाता येईल वगैरे.
आणि मला माहिती असलं तरीही मला त्याचा वास सहन होत नाही, कारण की माझ्या घरी बनतं, माझ्या पप्पांना आवडतं, याच्या घरी बनतच नाही, त्यामुळे याला त्याची सवयच नाहीये.
हम्म. हम्म. हा.
पण माझ्या घरी पप्पा खातात आणि पप्पा आणून खातात. पण ओव्हरऑलच लहानपणापासूनच मला त्याची फार आवड नसल्यामुळे सुक्या माशांची आम्हाला ते ऑर्डर करता आलं नाही, म्हणूनच आम्ही बोंबील, ओले बोंबील मागवले होते आणि ते रवा फ्राय होते आणि ते कमाल होते.
फ्राय फ्रेश होते, म्हणजे अजिबात ते शिळे बिळे अजिबातच नव्हते, व्यवस्थित फ्रेश होते. आज रविवार आहे, गर्दी पण होती, त्याच्यामुळे थोडीशी सर्व्हिस थोडी लेट होत होती.
हम्म
बट शेवटी खाल्लं, सगळं पोट व्यवस्थित भरल्यानंतर समाधान, त्याचे गुण शंभर आहेत.
येस,
अ, आणि जे अ, खूप प्रॉपर माश्यांचे खवय्ये आहेत त्यांनी नक्की व्हिजिट करा. काही खूप महाग नाही आहे, अफोर्डेबल आहे. जे रेग्युलर आपण बाहेर गेल्यानंतर जितकं आपलं साधारण बिल होतं त्याच रेंजमध्ये बिल होतं इथे सुद्धा.
रादर थोडं कमीच, कारण की मी थोडं जास्त खाते, म्हणजे मला जास्त पोळ्या लागतात, मला थोडं क्वांटिटी जास्त लागते.
हां.
पण जे असं एकच पोळी खाऊन थोडासा भात खाल्ला तर त्यांच्यासाठी तर परफेक्ट आहे. आणि मला नाही वाटत, कारण की मटकीची उसळ एकशे साठ रुपयाला आहे आणि इंद्रायणी राईस एकशे तीस रुपयाला आहे.
हम्म.
आजकाल तुम्हाला जिरा राईस पण दीडशे रुपयाला मिळतो, इथे तर इंद्रायणी राईस तुम्हाला या अफोर्डेबल प्राइस मध्ये देत आहेत आणि कमाल.
हो, मस्त वाफाळलेला इंद्रायणी राईस होता. मी एकदा यांच्याकडनं भाकरी पण मागवली होती. चांगली मोठी ज्वारीची भाकरी, छान मोठी भाकरी होती. त्याच्यावर लोणी देतात थोडंसं, फार मस्त आहे. म्हणजे आहे, छान सर्व्हिस आहे. तर तुम्ही जर गोरेगाव आसपासच्या एरियात राहत असाल तर डेफिनेटली ट्राय करा.
हम्म
अ, आणि हा मी तिकडचं पण सुखासुखी येईल असं बघत होतो, बाकी काय नाही.
अच्छा, तुझा चेहरा कट होतोय.
हां, अच्छा, हे माझ्या लक्षात नाही आलं.
तर एनिवेज आम्ही खूप मजा केली, खूप खाल्लं, तुडुंब पोट भरलंय,
आणि उकडीचे मोदक संपले होते, त्यामुळे ते काही खाता आले नाहीत.
त्यामुळे स्वीटमध्ये ते म्हणत होते शिरा, पण मला शिरा पण फार आवडत नाही. आणि आईस्क्रीम तर आईस्क्रीम मी बाहेरही खाऊ शकते, त्यामुळे इथलं नव्हतं, म्हणजे त्यांचं इन हाऊस नव्हतं आईस्क्रीम, त्यामुळे ते नाही खाल्लं आम्ही. पण ओव्हरऑल असं मस्त सगळ्या गोष्टींवर ताव मारलाय.
फिश पण खाल्लं, चिकन पण खाल्लं, व्हेज पण खाल्लं, राईस पण खाल्ला, सोलकढी पण प्यायली, पोळी पण खाल्ली, असं सगळं खाल्लं.
पण विनर काय होतं? विनर डिश काय होती तुझ्यासाठी?
मटकीची उसळ.
मटकीची उसळ आणि इंद्रायणी भात हे कॉम्बिनेशन इतकं भारी वाटलं. म्हणजे खरंच लोक वेड्यात काढतील की सुखासुखी या नावाच्या हॉटेलमध्ये जाऊन, ज्याच्या लोगोमध्ये एक असा ह्या माशाचा एस आहे, त्याच्यामध्ये तो असा मासे पकडायचा गळ आहे.
तुम्ही गळ हा.
हा, तर त्या लोगोमध्ये सुद्धा मासे पकडायचा गळ आहे. तिथे जाऊन काय खाल्लं तर मटकीची उसळ. पण यार प्रत्येक ठिकाणची चव वेगळी असते, प्रत्येक म्हणजे पद्धती वेगवेगळ्या असतात. तर ही एक वेगळ्या पद्धतीची मटकीची उसळ होती, त्याच्यात काही वेगळे मसाले होते आणि त्याची टेस्ट खूप अप्रतिम होती.
हो
त्यामुळे आम्ही ते जास्त एन्जॉय केलं. बाकी काळ्या मसाल्यातलं चिकन आणि बाकी कोण फिश खाणारे असेल तर त्यांच्यासाठी फिश वगैरे तर अप्रतिम मिळणारच आहे, कारण बाकी आजूबाजूला पण लोक ताव मारत होते. आपण बघतो ना ते काय खातात ते काय खातात, असं सगळेजण बघतात, हा सगळेजण बघतात, खोटं बोलू नका.
हो हा, ते काय खातात.
तर ते लोक ताव मारत होते आणि चांगले प्रसन्न चेहऱ्याने सगळे बाहेर पडतात इकडून.
हा
त्यामुळे तुम्ही पण जर गोरेगाव साईडला येणार असाल, राहत असाल, फिरत असाल तर सुखासुखीला नक्की भेट द्या.
हा अजिबात स्पॉन्सर्ड व्हिडिओ नव्हता, हा पेड व्हिडिओ नाहीये.
हा नाही नाही, कोण पे करणार?
हे आम्ही
<laughs>
आम्ही हे स्वतः एक ट्राय करायचं वेगळं काहीतरी म्हणून आम्ही हा ट्राय करतोय, त्यामुळे जेन्युइन रिव्ह्यू आहे आणि खरंच येऊन इथे खा आणि खूप छान एक्सपिरियन्स आहे. नक्की या साईडला येणार असेल तर नक्की येऊन जेवा. एनिवेज, अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. हळूहळू आपली फॅमिली अजून ग्रो होतीये, छान छान व्हिडिओ मी अजून आणणार आहे. ठरलं तर मागचा व्हिडिओ तुम्हाला आवडला हे कळलंय मला, त्यामुळे असेच व्हिडिओ बघत राहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.